बांगलादेशमध्ये कांद्याच्या किमती वाढत आहेत आणि तिथल्या व्यापाऱ्यांना आयातीचा परवाना मिळणार आणि आगामी काळामध्ये अशी शक्यता आहे की भारतातून बांगलादेशला कांद्याची निर्यात होणार, अशा बातम्या यायला लागल्या आणि काही व्यापाऱ्यांना त्याचे वेध लागले किंवा त्याचा अंदाज आला. आणि हेच कारण आहे की अहिल्यानगरच्या बाजारामध्ये व्यापारी आता व्यापारी असेल, आडतदार असतील, उद्या बाजार बंद ठेवणार आहेत. तर आता हे बाजार बंद ठेवणं आणि या सगळ्या याच्यातनं शेतकऱ्यांचं नुकसान होणं हे नक्की काय प्रकार आहे ते आपण समजून घेणार आहोत. आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, कारण तुम्हाला आता खूप सावध व्हायची गरज आहे. बाजारभाव पाडण्याचे प्रकार सुरू आहेत का असा प्रश्न शेतकरी संघटना विचारत आहेत. नमस्कार, Agroshivarमध्ये रविवारच्या या विशेष सत्रामध्ये आपलं स्वागत आहे. बांगलादेशच्या निर्यातीसंदर्भात मी संध्याकाळी बोलेनच, त्याच्याविषयी काय माहिती आहे, तो खरंच निर्यात होणार आहे का, त्याचं खरंच IP परवाने आहेत का, या संदर्भातलं एक निवेदन आणि विशेष माहिती बांगलादेशच्या व्यापाऱ्यांशी बोलून मी व्हॉट्सअप ग्रुपला, व्हॉट्सअप चॅनलला टाकलेली आहे, त्याची लिंक इथे आहे. आता आज आहे 9 नोव्हेंबर, 15 नोव्हेंबरपर्यंतचे बाजारभाव काय राहतील, खरंच आम्ही कांदा ठेवायचा का विकायचा असा प्रश्न शेतकरी विचारत आहेत. त्याचं अतिशय सडेतोडपणे स्पष्टपणे उत्तर दिलेलं आहे, ते तुम्ही जॉईनच्या बटनावर क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकतात. अनेकांनी सबस्क्राईब केलेलं आहे, तुम्हालाही त्याची माहिती मिळेल. इथे मी सांगतच असतो. तर पहिल्यांदा बांगलादेशच्या या घडामोडीनंतर काय निवेदन आहे ते आपण बघूया. अहमदनगर भाजीपाला फळफळावळ आडत्यांचे असोसिएशन, आता यांनी 8/11/2025ला निवेदन दिलेलं आहे. याचे अध्यक्ष वगैरे आहेत अशोक बापूराव लाटे. हे पत्र व्हायरल होतं आहे सध्या आणि हे काही शेतकरी संघटनांनी माझ्याकडे पाठवलेलं आहे. चॅनलवर ते तुम्हाला बघायला मिळतील वेगवेगळ्या व्हॉट्सअप चॅनलला, व्हॉट्सअप ग्रुपला. आता यांनी असं लिहिलं आहे, चेअरमन जे आहेत किंवा सचिव जे आहेत, बाजार समितीचे सभापती आहेत, कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर, अहिल्यानगर उल्लेख नाही आहे, त्यांच्या हिशोबाने अजून अहमदनगरच आहे, ठीक आहे, एनिवे. तर अहिल्यानगरमध्ये दिनांक विषय आहे दिनांक 10/11/2025 रोजी कांदा लिलाव बंद ठेवण्याबाबत. महोदय, सद्यस्थितीमध्ये बाजारपेठेमध्ये कांदा आवक मोठ्या प्रमाणात होत असून आलेला कांदा पुढे पाठवण्याकरता गाड्या भेटत नाहीये.
तर गाड्या मिळत नाही असा शब्द पाहिजे, त्यांनी भेटत नाही असा शब्द वापरला आहे. गाड्या भेटत नसल्याने व 8 दिवसांपासून विकलेले माल अजूनही शिल्लक आहे, ते उचल्या गेले नाही, उचलल्या पाहिजे होतं एनिवे. त्यामुळे कांदा खरीदार, आता बघा हिंदी शब्द आहे, खरीददार पाहिजे, खरेदीदार पाहिजे होतं, सोमवारी खरेदी करण्यास इच्छुक नाही, त्यामुळे सोमवारी कांदा खरेदीला गिराईक राहणार नाही. गिराईक काय म्हणजे गिराईक लिहित आहे व शेतकऱ्यांचे नुकसान होईल, त्यासाठी दिनांक 10/11/2025 रोजी कांदा लिलाव बंद ठेवण्यात यावे ही नम्र विनंती. अध्यक्ष भाजीपाला फळफळावळ आडत्यांचे असोसिएशन अहमदनगर. शेतकऱ्यांना फार असं हे वाटतंय की नाही, खरंच चांगली गोष्ट आहे, आपण व्यापाऱ्यांना आणि आडत्यांना सहकार्य करायला पाहिजे आणि खूप जेन्युइन प्रॉब्लेम आहे त्यांचा. आता या संदर्भात काही यूट्यूबरनं साधारण 4 ते 5 दिवसांपूर्वी अशी एक अफवा म्हणा किंवा अशी एक बातमी ऑलरेडी सोडून ठेवलेली होती किंवा काही माध्यमांमध्ये की अहिल्यानगरमध्ये कांद्याची आवक खूप होती, उन्हाळे कांद्याची इतकी कांद्याची आवक होती आहे की एका दिवसात पुढचे 5 वर्ष भारताला पुरेल इतका कांदा अहिल्यानगरमध्ये येतोय, असं त्यांचं म्हणणं असावं. आता बघा नॅरेटिव्ह कसं सेट केलं जातं. आधी माध्यमांमध्ये यूट्यूबमध्ये बातम्या येतात, त्याचा प्रचार होतो त्या सगळ्या याच्यामध्ये, मग हळूहळू तुमच्या याच्यामध्ये भावावर परिणाम घेऊन तुम्हाला सांगितलं जातं की भाव पडणार, भाव पडणार, आवक वाढली, भाव पडणार, आणि आता तर ते डायरेक्ट बंद करणार आहेत. याचं कारण शेतकरी संघटना असं विचारत आहेत. अहिल्यानगरमध्ये स्वतंत्र भारत पक्ष आहे, त्यांनी असा प्रश्न विचारला आहे आणि शेतकरी संघटनांनी की तुम्हाला एकतर भाव पाडायचे तर नाही ना, दुसरी गोष्ट तुमचा जो स्टॉकचा कांदा आहे तो तुम्ही आता बांगलादेशला पाठवून मधल्या काळात एक दिवसामध्ये ते सगळे सारवासारव कराल आणि कमाई करून घ्याल आणि शेतकरी मात्र तसाच उपाशी राहील. आता त्याची शेवटचा जो कांदा उरलेला आहे तो विकायचा आहे, खराब होत आहे, पण तिथे मात्र तुम्ही खोडा घालत नाही ना, असा प्रश्न आहे. यूट्यूबचं किंवा वेगवेगळ्या माध्यमांचं नॅरेटिव्ह, त्याच्यानंतर बांगलादेशची बातमी येणं आणि त्याच्यानंतर व्यापाऱ्यांनी बंदचं ॲप्लिकेशन करणं, फार सौजन्य दाखवलंय त्यांनी. एरवी संपबिंप करतात वेगवेगळ्या आडून, पण यंदा त्यांनी पत्रवित्र लिहिलेलं आहे व्यवस्थित, असं शेतकरी संघटनांनी सांगितलं. 2 दिवसांपूर्वी शेतकरी संघटनेचे नेते आणि स्वतंत्र भारत पक्षाचे नेते निलेश शेडगे, जे अहिल्यानगरचे जिल्हाध्यक्ष आहे, त्यांनी असं सांगितलं, त्यांचं एक निवेदन व्हायरल होत आहे, मी ते वाचून दाखवतो आणि ते पण त्यांनी काही ॲक्शन घेण्याचा विचारात आहे. नाशिक जिल्ह्यामधील कांदा बाजारावर देशातील कांद्याचे भाव ठरविले जातात. नाशिक जिल्ह्यात मोकळा कांदा बाजार रोज भाव वाढत असताना आपल्या नगर जिल्ह्यात बाजार समित्यात गोणी कांदा बाजार असूनही मोकळा कांद्याच्या मानाने रोजचे कांदा बाजारभाव कमी केले जात आहेत. म्हणजे नगरमध्ये गोणी मार्केट आहे, एका गोणीसाठी 30-40 रुपये खर्च येतो, भरण्यासाठी वेगळा खर्च येतो आणि बाकीचा वाहतुकीचा खर्च वेगळा, ही सगळी मजुरी शेतकऱ्याला द्यावी लागते. म्हणजे 100 क्विंटल कांदा, माफ करा, 1 क्विंटल कांदा जेव्हा शेतकरी विकतो तेव्हा त्याला 2 रुपये तर त्याचे तिथंच जातात एका किलो मागे गोणी भरायला, आणि वर बाजार समिती आल्यानंतर भाव पडत असतील तर मग हा काय प्रकार आहे? म्हणजे खुल्या कांद्याला नाशिकमध्ये चांगला भाव मिळतोय आणि अहिल्यानगरमध्ये मात्र भाव पडतायत. तर ते पुढे आपण वाचूया. खरं तर गोणी कांदा भाव मोकळा कांद्यापेक्षा 300 ते 400 रुपयांनी वाढीव पाहिजेत, याची जिल्ह्यातील सर्व बाजार समितीच्या सभापती, सचिव यांनी तत्काळ दखल घेऊन कारवाई करावी, अन्यथा शेतकरी संघटना स्वतंत्र भारत पक्षाकडून बाजार समितीच्या सभापती, सचिव यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया सोमवारपासून सुरू करण्यात येणार आहे. स्वतंत्र भारत पक्ष आणि शेतकरी संघटना अहिल्यानगर. निलेश शेडगेंनी ही शंका व्यक्त केली की याच्यामध्ये ज्या अर्थी बाजार हे बंद ठेवतायत त्या अर्थी या निवेदनानंतर पण असं असू शकतं की त्यांना पुन्हा काहीतरी त्यांची नाटकं सुरू झाली आहेत, हे त्यांच्या भाषेत सांगतोय. त्यांना शेतकऱ्यांचे बाजारभाव पाडायचे आहेत, आपला असलेला स्टॉक क्लिअर करून त्याचा नफा कमवायचा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये यांना कोणी सपोर्ट केला आहे का या सगळ्या याच्यात? कारण बिहारची निवडणूक आहे, बरेच व्यापारी आणि बरेच आडते आणि बरीच बाजार व्यवस्था, मित्रांनो तुम्हाला आता मी ऑलरेडी माहिती आहे की हे पक्षाच्या राजकारणात पण आहे, पक्षाच्या राजकारणावर प्रभाव टाकतात. त्यामुळे बाबा थोडं दाबून धरलं तर 11 तारखेच्या निवडणुकीला आणखी फायदा होईल, बाजारभाव कमी होतील, असं काही आहे का? कारण व्यापाऱ्यांमध्ये आता गट पडलेले आहेत पक्षाच्या प्रमाणे, कोणी भाजपवाले कोणी काय असो, तो वेगळा विषय, तो आपला विषय नाही आहे. सगळ्याच व्यापाऱ्यांना, सगळेच व्यापारी वाईट आहे किंवा सगळेच आडतदार किंवा सगळ्याच बाजार समित्या वाईट आहे याचा अर्थ असा नाही आहे. ॲग्रोशिवारनी नेहमीच जे नाफेडचे भ्रष्टाचारी असतील किंवा आणखी कोणी हे असतील त्यांच्या विरोधात भूमिका घेतली आहे, कारण शेतकऱ्यांचा प्रश्न महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही ज्या बाजार समितीत असेल, जिथं तुम्हाला अशी शंका येत असेल, बाजारभाव पडत असेल किंवा पाडले जात असतील, तर सगळ्यात आधी तुमच्या सचिवांकडे, सचिव नसेल, तो ऐकत नसेल तर तुम्ही तुमच्या लोकप्रतिनिधीला, तुमच्या सभापती आहे, संचालक आहे, त्यांना प्रश्न विचारा, त्यांना विनंती करा. एवढं करून ऐकत नसेल तर तालुक्याच्या DDR तालुक्याला जाऊन किंवा जिल्ह्याच्या DDRकडे रीतसर अर्ज करा, सह्यांच्या मोहीम उघडा की आमचे बाजारभाव पाडले जात आहेत. पणन मंत्री जे आहेत महाराष्ट्राचे, त्यांनी ऑलरेडी सांगितलं आहे की काही घटक जे आहे बाजारभाव पाडण्याचं काम करतात आणि अशा तक्रारी आमच्याकडे आल्या तर आम्ही त्यांचे व्यापाऱ्याचे परवाने निलंबित करू.
आता उद्यापासनं शेतकरी संघटना आणि स्वतंत्र भारत पक्ष हे आता आंदोलन करणार आहे, त्याची पण एक कुणकुण लागली असणार. आणि एकूणच नफेखोरी आणि हा जो भाग आहे याचं पण आता गणित व्यापाऱ्यांना जमवायचं आहे का असा प्रश्न शेतकरी संघटना करत आहे. ती बाजू तुमच्या पुढे मांडली आहे, त्यामुळे सावध राहा. असं कोणी जर बाजार बंद पाडत असेल किंवा अनधिकृतपणे तर तुम्हाला त्या संदर्भात त्याला उत्तर प्रत्युत्तर द्यावं लागेल. आजच्या पुरतं एवढंच. जोडून राहा. जे चॅनलला नवीन आहे त्यांनी इथं सबस्क्राईब करा. दुसऱ्या सत्रामध्ये आपण विशेष आणखी काही माहिती घेऊ. धन्यवाद.